नमस्कार, मी Hemant Kokate, निदेशक, Joseph Cardile Technical High School, Naigaon, Dadar. आज आमच्या सर्व्हिस सेंटरला, मारुतीच्या सर्व्हिस सेंटरला अतिमहत्त्वाच्या प्रॅक्टिकलसाठी आम्ही इथे या उपक्रमासाठी उपस्थित झालेलो आहे. सोबत विद्यार्थी मंच आहे, यांत्रिक मोटरगाडी द्वितीय वर्ष. आज आपण इथे आमचेच विद्यार्थी जे या कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर काम करतात त्यांच्याकडून गाडीच्या ECU संदर्भात फार महत्त्वाची अशी माहिती घेणार आहोत. तर कदाचित ती आपल्या सर्व ITIच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून उपयोगाची पडेल असं मला.
शिकून आमच्याच वर्कशॉपमध्ये जॉबला लागलो आहे. तर मी आधी पहिले इथे अप्रेंटिस होतो. अप्रेंटिस झाल्यानंतर मी 2 वर्ष इथे ट्रेनिंग केली. त्यानंतर पुढे शिकत गेलो, तर त्यामुळे मला इथे पोस्ट भेटली, technical adviser. Technical adviser basically कसं आहे, तुमच्या गाडीमध्ये जो इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल नाही तर कुठलाही काय प्रॉब्लेम असेल, तो फर्स्ट ऑफ ऑल डायग्नोज करणारा टीम म्हणजे टेक्निकल ॲडवायझर. आणि तो कस्टमरशी फेस करतो. कस्टमरशी काही बोलायचं असेल तर टेक्निकल ॲडवायझर बोलतो. तर असं आहे. तर गाडीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, समजा इलेक्ट्रिकल काय प्रॉब्लेम असेल, तो कसा डायग्नोज करायचा, कसा चेक करायचा आणि तो कोडनुसार तो कसा चेक करायचा, हे सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवेल. फर्स्ट ऑफ ऑल तर कसं आहे, पहिला आपल्या गाडीमध्ये VCI हा काय काम करतो.
काम केले जाते त्याच्यामध्ये बाहेर काम करणं योग्य राहील की सर्व्हिस सेंटरला येऊन व्यवस्थितपणे काम करणं योग्य राहील, याच्या संदर्भात काय सांगू शकाल?
बाहेर कसं आता जे आपल्या गाड्या येतात ते इलेक्ट्रिकल बेस, म्हणजे जास्त त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल आहे. आता मेकॅनिकल खूप कमी झालं आहे, इलेक्ट्रिकवरती जास्त भर पडलेला आहे. तर आपण जे बाहेर काम करायचो आधीच्या गाड्यांमध्ये व्हायचं बाहेर काम, असं काही प्रॉब्लेम नाही यायचं, काम व्हायचं बाहेर. पण आता जो इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम आहे ते बाहेर बरोबर डायग्नोज होत नाही आणि बाहेर काम त्याच्यावरती बरोबर केलं जात नाही. आता एखादा पार्ट फेल्युअर झाला तर त्याच्यासोबत फक्त तेवढाच रिप्लेस केला जातो बाहेर, पण त्याच्यासोबतचे बाकीचे पण पार्ट्स आहेत ते त्याच्यावरती पण फरक पडतो, पण तेही आपल्याला इथे चेंज करायला लागतं, पण तसे बाहेर केलं जात नाही.
इतर पार्ट पण गरजेचं असतं. बरोबर बरोबर
तर मी तर सांगेन, तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये व्हिजिट करूनच तो करा.
बरोबर.
तुम्हाला तिथेच 100% तुम्ही शुअर राहाल बाबा, तुम्ही कुठेही गाडी घेऊन गेला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्ही बाहेर काम केलात आणि त्याच्यावर तुम्ही गाडी चालवला, इन फ्युचर तुम्हाला गाडी रस्त्याला चालताना काही प्रॉब्लेम येऊ शकतो, मग तिकडे तुम्ही कुणाला कॉल करू शकत नाही. आणि सर्व्हिस सेंटरमध्ये तुम्ही कॉल करून सांगितलं तर तुमच्या मदतीला पहिले येतात, असं आहे.
लगेच मदत मिळते. चला, धन्यवाद. तर चला तर मग आपण आपल्या प्रॅक्टिकलला सुरुवात करूया की ECU संदर्भात काही प्रॉब्लेम्स गाडीमध्ये असतात, ते कसे फाइंड आउट करायचे, कसे सॉल्व्ह करायचे त्या संदर्भात.
ते कधीही काही इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम झाला ना, तर कुठल्या उंदराने कुठली वायर कट केली, बाईट केली, तर त्याच्यामुळे तो इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम येतो गाडीमध्ये. तर ते MI light आपला क्लस्टर मीटरवरती दाखवते. तर ते चेक करण्यासाठी पहिलं तर आपल्याला एक सुझुकी स्कॅन टूल येतो HGT, आणि एक VCI म्हणून हा एक टूल येतो.
तो गाडीला कनेक्ट करायला लागतो. हा गाडीला कनेक्ट केला नाही तर तुम्हाला गाडीची इन्फॉर्मेशन तुम्हाला काय भेटणारच नाही. हा लॅपटॉप आणि गाडीचा मधला एक पार्ट आहे, तो गाडीची इन्फॉर्मेशन लॅपटॉपमध्ये पाठवतो आपल्याला. तर तो आपल्याला पहिला गाडीला कनेक्ट करावा लागणार. तो गाडीला कनेक्ट केल्यानंतर तो त्यातून एक केबल येते, ती आपल्याला लॅपटॉपला कनेक्ट करायला लागणार. सुझुकी स्कॅन टूल असं त्याला बोलतात. तर ते हे टूल कनेक्ट केल्यानंतर
केलं.
तर अशा प्रकारे ही MI light दाखवते येलो कलरमध्ये, ते आपल्या गाडीमध्ये दाखवली. तर ते चेक करण्यासाठी आपल्याला हा सुझुकी स्कॅन टूल कनेक्ट करावा लागतो गाडीला. तो कनेक्ट करताना पहिले तर तो तुम्हाला VCI दाखवला मी ब्लू कलरचा डिव्हाइस, तो कनेक्ट करावा लागतो गाडीला. तर VCI म्हणून हा आपला डिव्हाइस गाडीला कनेक्ट करावा लागतो. हां, तो अशा प्रकारे इथे कनेक्ट झाल्यानंतर मिनिमाइज करून जो आपला सुझुकी स्कॅन टूल आहे, जो ॲप आहे, तो ऑन केल्यानंतर अशी स्क्रीन येते.
हां.
तर आता तो कनेक्ट झाला आहे आपल्या गाडीला. तर आता आपल्यामध्ये आता इथे एक चिन्ह दाखवलं आहे मेकॅनिकल आणि एक बहिर्वक्र भिंग दाखवलं आहे, अंतर्वक्र भिंग दाखवलं. त्याच्यामध्ये आपल्याला जाऊन डायग्नोस रिपोर्टमध्ये आपल्याला जाऊन चेक करायची. तो कनेक्ट करण्यासाठी इथे गाडीचा चॅसी नंबर येतो. मग त्याच्यावरती आपण ओके केलं की मग सर्व गाडीचं सिस्टम आहे तो स्कॅन करणार, जसं engine, chassis, ABS, power steering, हे सर्व सिस्टम तो स्कॅन करणार. त्यानंतर मग तो एक रिपोर्ट चेक पाठवणार आपल्याला. त्या आल्या अर्टिगा, तो गाडीला कनेक्ट झालेला आहे. इथे आपण ओके केलं आणि काही कोड आले असेल तर आपल्याला इथे रेडमध्ये दाखवतं. रेडमध्ये दाखवतंय म्हणजे गाडीमध्ये काहीतरी कोड असतो. मग तो चेक करण्यासाठी इथे इंजिन दिलं आहे, ABS दिलं आहे, पॉवर स्टेअरिंग दिलं आहे, एअरबॅग दिलं आहे, DCM दिलं आहे, की स्टार्ट सिस्टम दिलं आहे आणि कॉम्बिनेशन मीटर दिलेलं आहे. तर ह्याच्या हे आपले सर्व सिस्टम आहेत गाडीचे. मग त्याच्यामध्ये कुठल्याही सिस्टममध्ये प्रॉब्लेम आला तर ते असं इथे रेडमध्ये दाखवतो. आणि DTC चेकमध्ये जाऊन आपण गेलो तर इंजिनचा एक कोड आलेला आहे, इमोबिलायझर ID mismatch. तो आहे सिस्टम कुठली, इंजिन. आणि एअरबॅगचा एक कोड आलेला आहे, driver airbag first stage circuit high resistance. म्हणजे एखादी एअरबॅग खोलली आणि तिचा कपलर आपण परत काढलं आणि परत लावलं तर त्यामुळे हा कोड एक जनरेट होतो, तो हिस्ट्रीमध्ये असतो. आता इथे ते करंटमध्ये एक तरी असता तर त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असता. आता आपण ते कपलर काढल्यामुळे तो हिस्ट्रीमध्ये आहे. तर असं तुम्हाला गाडीमध्ये MI light येते आणि कुठला कोड तुम्हाला येतोय तर ते कसं चेक करायचं, त्यासाठी मी एक छोटासा एक कुठला तरी कपलर काढून तुम्हाला दाखवतो. मग इथे कशा प्रकारे तो तुम्हाला शो करेल तेही तुम्हाला मी दाखवतो.
पहिल्या इंजेक्टरचा मी कपलर इथे काढून ठेवतोय आणि मी जेव्हा चालू गाडी करेल, हा फोल्ड करून ठेवलेला आहे.
म्हणजे आता तो फॉल्ट आपण करून ठेवलेला आहे. हां,
आता मी जेव्हा गाडी चालू करेल तर तिकडे गाडी मिसफायर होईल आणि एक MI light गाडीमध्ये दाखवेल.
बर, ओके, आपण बघूया.
ते बघूयात आपण. गाडी आता इंजिन मिसफायर होत आहे, पण अजूनही इथे कोड आलेला नाही आहे.
व्हायब्रेट होतो.
गाडी काय व्हायब्रेट व्हायला लागली आहे.
हो, होते. आता आपण इंटेक मॅनिफोल्ड सेन्सर काढलेला आहे.
हा काढलेला हा सेन्सर आहे आणि हा त्याचा कपलर आहे.
अच्छा, हां.
आता आपण कपलर डिस्कनेक्ट करतोय.
हां हां
हा सेन्सर लावून ठेवला, त्याचा कपलर डिस्कनेक्ट आहे.
करेक्ट.
तर अशा प्रकारे गाडीमध्ये आपला आता फॉल्ट क्रिएट झालेला आहे.
हां,
MI light आपल्याला शो करते इथे येलो कलरची.
बरोबर.
तर तो चेक करण्यासाठी आता आपण परत एकदा टूलमध्ये चेक करूया.
तर आता आपण प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे.
तो चेक करण्यासाठी आता आपण सिस्टममध्ये जाऊन आता इंजिनमध्ये रेड दाखवत आहे आणि एअरबॅगमध्येही आपलं मगाशी रेडी दाखवत होतं.
हां,
आता ते चेक करण्यासाठी आपण DTCमध्ये जाऊन चेक करणार.
हो, डेटा डायग्नोस्टिकमध्ये. हां
तर हे बघा, इथे इंजिनमध्ये रेड आलेला आहे, intake air temperature sensor circuit high.
हां, sensor. हां, ओके.
आता हा असा तिथे समजा तुमची वायर कुठली खाल्ली असेल उंदराने तर त्या सिस्टमची, तर तुम्हाला असं इथे कोड येणार.
हां
तर कोड येणार P0113 हा कोड येतो.
हां हां, अच्छा, त्या सेन्सरचा कोड आहे तो.
त्या सेन्सरचा तो कोड आहे.
हां, अच्छा
मग त्या कोडच्या हिशोबाने मग आपल्याला सिस्टममध्ये जाऊन चेक करावं लागतं कुठली वायर खाल्ली आहे. मग ती वायर कुठली खाल्ली असेल तर ते रिपेअर केल्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
अच्छा.
आता तुम्हाला मी जसं बोललो करंटमध्ये आलाय बघा कोड, म्हणजे आता प्रॉब्लेम स्टील आहे गाडीमध्ये.
हां, तो हो आहे, बरोबर.
हा, आणि समजा आता आपण त्याच्या गाडीचं काम केलं, ती वायरिंग रिपेअर केली, तर त्यानंतर तो कोड जाणार हिस्ट्रीमध्ये.
हां हां,
तर इथे हिस्ट्री कसं दाखवतं, हा मग ते हिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर मग तो क्लिअर करावा लागतो.
अच्छा, हां, अच्छा, ते आम्हाला करून दाखवा.
हा, तर आता मी ती कपलर परत लावतो आणि तो कोड होता तो हिस्ट्रीमध्ये गेलेला आहे.
हां, हो, ओके.
म्हणजे आता त्या सिस्टमचं कनेक्शन प्रॉपर झालेलं आहे असं ते दाखवतं आहे, हिस्ट्रीमध्ये गेलेलं आहे.
हां हां हां,
मग आता तो क्लिअर करण्यासाठी आपल्याला इथे DTC clear, हा तो क्लिअर करणं गरजेचं आहे.
तो क्लिअर करणं गरजेचं आहे का नेहमी? अच्छा.
आताच्या ज्या गाड्यांमध्ये आहे तो क्लिअर नाही केला तर तुमची एक हायब्रिड सिस्टम असते, EV hybrid system, ती वर्किंग नाही करत.
हं.
कुठलाही कोड हिस्ट्रीमध्ये असेल ना तर करंटमध्ये असेल ना तर ती सिस्टम तुमची वर्किंग नाही करत. त्यासाठी मग तो कोड क्लिअर करायचं गरजेचं असतं.
अच्छा अच्छा, हां, अच्छा, तो आपण कसा करणार जरा दाखवा.
तो क्लिअर करण्यासाठी तो DTC clear म्हणून इथे एक ऑप्शन दिलेला आहे.
हां
तो करंटमध्ये असेल, समजा आता करंटमध्येच असेल तर तो क्लिअर होणार नाही, तो तिकडेच दाखवणार आपण कितीही DTC clear केला तरी.
हां, अच्छा अच्छा
तर तो हिस्ट्रीमध्ये गेल्यावरतीच तो क्लिअर होतो. मग आता येतो तो DTC क्लिअरमध्ये गेल्यानंतर
अच्छा.
इकडे यस केला म्हणजे तो क्लिअर आपण करतो आहे ETC.
हां.
ह्या सर्व सिस्टम आहेत. इंजिन सिस्टम, आता तो कोड होता आपला इंजिन सिस्टममध्ये होता, ते इंजिन सिस्टममध्ये ठीक आलेला आहे इकडे.
बरोबर.
आणि एअरबॅग सिस्टममध्ये हे आपला कोड होता, तिथेही ठीक आलेला आहे. म्हणजे ह्या दोन सिस्टममध्ये प्रॉब्लेम होता, ते तिकडे त्यांनी हे केलं आहे, चेक केलेलं आहे.
हां,
तर आपण इथे क्लिअरवरती दाबलं, इंजिन आणि एअरबॅग दोन्ही सिस्टम सक्सेसफुली इथे दाखवते, क्लिअर झालेला कोड. ठीक आहे. आता आपल्या इथं काहीच कोड नाही गाडीमध्ये. अशा प्रकारे आपलं इथं जे इंजिन चेक लाईट होती, MI light, ती पण गेलेली आहे गाडीतून.
ती निघून गेलेली. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही प्रकारचे जे काही फॉल्ट्स असतील ते फॉल्ट्स डायग्नोस्टिक करून आपण ते रिपेअर करू शकतो.
डायग्नोज करण्यासाठी सॉल्व्ह करू शकतो.
ओके.
कुठल्याही बाहेर गेलात आणि कुठल्याही काही काम केलात, कुठलाही कपलर खोलला, नाही तर कुठलाही इग्निशन ऑन असेल, तुमची गाडी चालू असेल, कुठलाही कपलर तुम्ही काढला तर त्याचा एक कोड इथे हिस्ट्रीमध्ये येतो की त्या सिस्टममध्ये तुम्ही काहीतरी छेडछाड केलेली आहे ना तर काही केलेलं आहे. तर तो कोड इकडे आम्हाला दाखवतो की हिस्ट्रीमध्ये आहे काहीतरी, ह्याच्या पास्टमध्ये ह्याचं काहीतरी काम केलेलं आहे, मग ते क्लिअर करावं लागतं. हिस्ट्रीमध्ये कोड असेल तर तो क्लिअर करावा लागतो इथे क्लिअरमध्ये जाऊन.
एक थ्रॉटल मॅनिफोल्डमधला सेन्सर काढून तो कशा पद्धतीचा इंजिन लाईट दर्शवतो आणि तो पुन्हा रिपेअर करण्याकरिता कोणत्या कोणत्या सिस्टममध्ये कसं कसं जावं लागतं याच्या संदर्भात सरांनी आपल्याला उत्कृष्ट अशी माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि फ्युचरमध्ये ही माहिती आपल्या सगळ्यांना उपयोगाची ठरेल, परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आणि प्रॅक्टिकल म्हणून सुद्धा आपण ही सर्व्हिस तुमच्या येणाऱ्या ग्राहकांना देऊ शकाल असं मला वाटते. आणि हा आजचा जो प्रयोग आहे हा चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल अशी मी आशा करतो. धन्यवाद.